यांनी वेळात वेळ काढून आपल्या या कार्यक्रमाला वेळ दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच हा कार्यक्रमची संकल्पना आपली चार वर्षापासून होती आणि याची याला अवगत असेल तर एक व्यक्ती होता, त्यानंतर दोन व्यक्ती, तीन व्यक्ती, चार व्यक्तींपर्यंत ही गोष्ट गेली. आणि पहिला व्यक्ती कोण असेल तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, म्हणजे तो म्हणजे माझ्यासाठी कर्णही आणि माझ्यासाठी श्रीकृष्णही, म्हणजे चांगल्या कामातही साथ देणारा आणि वाईट कामातही साथ देणारा तो म्हणजे हो, कोणतंही काम असलं त्याने मागे होऊन जावं आणि आम्हाला पुढे करावं, मग ते चांगलं असो वाईट असो. आणि या कार्यक्रमातही त्याने हात घ्या आमच्यासोबत खेळला. रात्री बारा वाजेनंतर कॉल करायचं, विचारायचं काय चाललंय कार्यक्रमच्या बद्दल, आणि दिवसभर झोपून राहायचं, फोन नाही उचलायचं. तुझी भावना समजू शकतो, तुला मेडिकल चालावं लागतं. आमच्या फरीदभाईचं त्याच्यावर नेहमी एकच राग होता, हा फक्त पैसे छापतोय. पण मला माहिती होतं आमच्यात काय गोष्टी होत होत्या आणि काय नाही. या चार वर्षापासून दोन लोकांपासून तिसरा आमच्या ॲड झाला फरीद भाई, नंतर प्रमोद सोनार, संदीप चित्ते, अशी आमची एक लाईन लागत गेली. आणि याचं जूनमध्ये याला आम्ही सध्या अंजाम देण्याचं ठरवलं तर जून पंधरा जून पहिला ग्रुपमध्ये फक्त पाच विद्यार्थ्यांचा ग्रुप, पाच विद्यार्थ्या ग्रुपमध्ये फक्त एकच विद्यार्थी टिकून राहिली होती. मला माहित नाही ती किती वर्षापासून टिकून राहिली होती, ती म्हणजे वर्षा वाघ. त्यानंतर किती आले आणि किती गेले, पण मधी बी गेले सोडून तरी त्यांना मी पर्सनल कॉल केला, माझा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, ग्रुप कुणी सोडू नका. ग्रुपवर कोणी बोलायला तयार नव्हतं, पण इथे जो बोलणारा व्यक्ती बी होता आमचा गणेश माडी, तो पण आज बोलला, मला खूप आनंद झाला. आणि कार्यक्रमाचं सहकार्य म्हणजे माझ्या प्रत्येक मित्राचं एक अनमोल सहकार्य होतं. या कार्यक्रमात सहकार्य करताना मार्गदर्शक म्हणून काम करणारे शिक्षक तेही आमच्या विद्यार्थी म्हणून काम करू लागले, ते म्हणजे आमच्या madam Khairnar madam, M D Patil sir. M D Patil सरांचा पाय फ्रॅक्चर झाला तरीही ते त्यांच्याशी बोलणं माझं चालूच होतं, काय वैश्वन काय झालं काय नाही. मॅडमांचाही मधी मधी फोन, कधी कधीही फोन.
आणि सर्वात मन म्हणजे या ग्रुपला जोडण्यामध्ये जर कोणाचं जास्त मुलींमध्ये योगदान असेल तर आमची सुरेखाताई एस टी महामंडळमध्ये कार्यरत असताना बसमध्ये पहिल्यावर चढल्यावर तिने फक्त बसमध्ये पहिले प्रवासी नाही चेक केले, तिने माझा कोणता शिक्षक बसला आहे का, माझा कोणता विद्यार्थी, आमचा कोणता विद्यार्थी मित्र आहे का, त्याचा नंबर शोधण्याचं काम तिने अद्भुत प्रमाणे केलं, त्याबद्दल तिचेही कौतुक. आणि दुसरी म्हणजे अश्विनी मोरे, पण तिचं आज अचानक आजल सासरे वाढल्यामुळे तिला जावं लागलं. सर्वात जास्त आणि उत्साही कार्यकर्ता म्हणून काम केलं तिने, तिचे बी आज मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमात प्रत्येक विद्यार्थ्याने असा अनमोल सहयोग दिला. आठ दिवसापर्यंत वाटत होतं की काय यार मला झोप लागत नव्हती, होईल का नाही होईल, पण दोन दिवसापासून माझ्या दहा ते पंधरा विद्यार्थी मित्र शाळेत जमल्या तेव्हा मनात थोडीशी जागृत म्हणजे ऊर्जा उत्पन्न झाली. विद्यार्थ्यांचे फोन, जसं दिनक पाठक याचं मला हा येणार नाही अशी माहिती होती, पण त्याचं मला रात्री माहीत पडलं की पाठक बसमध्ये बसलाय. मित्रा तुझेही धन्यवाद. प्रवीण गोडसे हा प्राध्यापक आहे, त्याचं त्याचंही मला बोललं तर माझं जमणार नाही, पण असे जमणार नाही पण ते पहिले हजर आले, त्यांचाही मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझ्या बॅचमध्ये कोणी डॉक्टर इंजिनियर नाही आहेत, साधारण विद्यार्थी मित्र पाचशे ते तीनशे रुपये दिहाडीने काम करणारे काही विद्यार्थी मित्र असे होते की ते तीन चार दिवसापासून आपला रोज बोलवून ते माझ्यासोबत फिरत होते. त्यात म्हणजे माझ्या विनोद सुतार, दुसरा जयप्रकाश, भगवान भगवान तुझं किती कौतुक करावं. आज जर हा मंडप उभा असेल, हे डेकोरेशन जर असेल, या भगवान मालेची देणे. मला तर बघ त्याने तू सांग तुले काय लागाय, बस हा शब्द त्याचा माझ्याजवळ होता.
अरे भाई, ऑर्डरला ऑर्डरला
प्रत्येकाने असं अमूल्य सहकार्य दिलं, त्याबद्दल आपण हा कार्यक्रम घडवून आणला.
ऑर्डरला ऑर्डरला.
आणि मला वाटतं आपण असं परत तीन वर्षातून एकदा परत भेटू आणि असा कार्यक्रमाला आपण नक्की अंजाम देऊ. फंडची चिंता नाही, फंड आपण आणूच, आणत राहू, फक्त तुम्ही साथ द्या. तुम्ही देवेंद्रचं माझ्याशी रात्री बारा वाजेनंतर एक वाजेनंतर बोलणं व्हायचं आणि माझी मैत्रीण, ज्या मैत्रिणीचा या अनमोल वाटा होता, तिचं बी मी आता ती आली आहे, तिचं मी हार्दिक स्वागत करते. एक हा कार्यक्रम म्हणजे खूप मेहनत घेतला होता, नियोजनाचं बी होतं काम.
यात आम्ही फरीद या शाळेत जॉबला असल्यामुळे आम्हाला काही गोष्टींचा खूप फायदा झाला. प्रत्येक मुलीचा बायोडाटा त्याने मला काढून दिला, मुलाचा बायोडाटा मला काढून दिला. बाकींचे नाव विसरलो होतो, किती विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थी होते. एम डी पाटील सरांनी शिक्षकांचा डाटा काढून दिला, त्यांचे नंबर कसे मिळवायचे सर माझ्याशी संपर्कात होते, त्यांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि काही शिक्षक आज आपल्यात नाही आहेत, त्यांचंही ऋण आपल्यावर होतं, म्हणून त्यांच्या श्रद्धांजलीचंही आपण नियोजन केलं. काही विद्यार्थी मित्रही गेलेत, त्याच्यामधून माझ्या लहानपणीचा आणि बालपणीचा मित्र जसा देवेंद्र तसा कपिल, तोही गेला. आणि आज तो साथ राहिला असता तर ही रंगत खूप वेगळी राहिली असती. त्याने माझ्यासाठी काय केलं आहे मग मला माहिती आहे, आणि देवेंद्रने माझ्यासाठी काय केलं आहे ते मला माहिती आहे. चांगल्या कामातही पुढे नेलं आणि वाईट कामातही पुढे नेलं. आणि आता चांगल्या कामात पुढे ने बाबा, वाईट कामात नेऊ नको, एवढं सांगू शकतो. म्हणून सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही वेळात वेळ काढून आलात. काही ताईंची परिस्थिती गरीब आहे, जसे अनिता गुरव या ताई पण एवढ्या लांबून आल्यात, त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. प्रत्येकाचं कोणाकडे परिस्थिती आहे, कोणाकडे पैसे आहेत, पण काही अजूनही आपले विद्यार्थी आहेत, ते रोज रोटीने आपलं निर्वाह करत असतात. आणि असे विद्यार्थी मित्रही इथे आलेत. नाव घ्यायला गेलं तर खूप लांबी लिस्ट आहे, पण यदाकदाचित माझ्याकडून कोणाचं नाव सुटलं असेल तर मित्रांनो कुणीही
मी तुम्हाला फोन करस, कार्यक्रम आहे कार्यक्रम कार्यक्रम आहे, मी तुम्हाला फोन करस. हो, मी तुम्हाला फोन करस.
राग व्यक्त मानू नये. आणि प्रत्येक जसं जम्मा सरांनाही मी भेटलो, संकल्पना त्यांनाही आवडली आणि त्यांनीही मला पाठीवर शाबासकी दिली आणि तुम्ही करावं, तुला काही अडचण आली तर मला सांग. म्हणजे गावातल्या काही शिक्षकांचाही यात बहुमूल्य वाटा होता असं मला वाटतं. म्हणून मी आज सर्वांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्दांना संपवतो. पण मला असं वाटतं आपला हा ग्रुप कायम असावा, कोणी सोडबान करू नये एवढी विनंती आहे. आणि आपण अजून यातून काही ना काही चांगलं करण्याचा नक्की प्रयत्न करू. मला वाटतं आपण आपल्या मुलाच्या लग्नातही मानाचा फेटा बांधावा असं मला वाटतं. माझ्या मुलीच्या लग्नातही तुम्ही मानाचा फेटा बांधावं आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणी कंडोलीन म्हणून मिरावं असं मला वाटतं.
म्हणून आणि आमचे जे स्काउटचे शिक्षक आहेत त्यांनी आम्हाला खूप मदत केली. वीस लोकांची टीम आम्हाला करून दिली. आणि शाळेबद्दल जे मॅडमांबद्दल मी जेव्हा संकल्पना घेऊन गेलो ते आपल्या संकल्पनाची कॉपी करून घेतली की आम्ही बी कार्यक्रम करू, तुमची संकल्पना आम्हाला द्या, तुमची नियोजन संकल्पना द्या. त्यात मी असं सुद्धा लिहिलं होतं, आलूची पेस्ट कोण करेल आणि कांद्याची पेस्ट कोण करेल, एवढा मी बारीक बारीक विचार करून या गोष्टी लिहिल्या होत्या. पण ती वेळ काय आली नाही. सर्वांनी एक दुसऱ्याला सांभाळून घेत सांभाळून घेतलं आणि आपला कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या पार केला. त्यासाठी आपल्या सर्वांचं धन्यवाद. जय हिंद, जय भारत.